आज मी इथे मेहुणबाऱ्याच्या स्वामी समर्थ केंद्रात आलेली आहे. दिंडोरी प्रणित आहे ते. मी आता गावी आलेलीच होती, तर मी अशी येते इथे, पण आज मला असं वाटलं की जरा व्हिडिओ काढावा. खूपच सुंदर आहे हे केंद्र, खूप मोठा परिसर आहे. मला कल्याणचं पण केंद्र दाखवायचं आहे खरं, पण असं वेळ काढून येता येत नाही. पाय धुण्याची सोय आहे. श्री स्वामी समर्थ. खूपच सुंदर आहे. मोरे दादांचे वडील आहेत ते.
इकडे ना गाड्या किंवा बसेस यांची सोय फार कमी आहे.
आणि इकडे
जर एखादी गाडी गेली की त्यानंतर मग रात्री आठ नऊ वाजता जायचं आणि लांब खेड्यात जायचं म्हणजे थोडंसं कठीणच असतं इथे जाणं. आणि मला इथे थोडीशी भीती वाटते, कारण फारच विरळ आहे सगळी व्यवस्था म्हणून.
श्री स्वामी समर्थ. श्री
तर मी जेवढं जमलं तेवढं काढते व्हिडिओ.
शोभाताई गवारे यांच्याकडे आज प्रसाद होता. खरंच खूप भाग्यवान आहेत ते, त्यांचा आज नंबर लागला आणि त्या बऱ्याच लांबून आल्या आहेत, पुरणपोळीचा नैवेद्य घेऊन आलेल्या आहेत आणि आता आरती सुरू होणार आहे म्हणून त्याच्या आधी मी निघते.